आली रे आली, आता तुमची बारी आली.
थांब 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 करण्या थांब थांब.
आयला बंड्या दुसऱ्या ह्या गोळ्याचं काय करावं मला तेच कळान झालंय रे.
हा.
मला सरपंच माझा विरोधक आहे का गोळ्या माझा विरोधक आहे तेच मला कळत नाही.
का बरं?
सारखं आडवं लागत आहे.
आता काय केलं बाबा गोळ्याने?
काय केलं म्हणजे आपल्या गावातल्या सविताबाई नाही का, त्यांचं माझ्याकडं काम होतं म्हणून मी त्यांना भेटायला बोलावलं.
हा.
त्या गायबाईने अख्ख्या गावभर बोंब उठवली आमच्या दोघांचं लफड आहे म्हणून.
बरोबर आहे ना मग. अहो तिला भेटायचंच होतं तुम्हाला, तर मग घरी बोलवायचं, चार लोकांच बोलवायचं, तिकडे वावरात भेटायला बोलवीत असतात का?
कसं असतं, जी कामं घरी होत नाही ना ती कामं रानात होत्यात, म्हणून त्यांना रानात भेटायला बोलावलं होतं. आमचे नाते संबंध असे तयारच होणार होते. ह्यांनी सगळे बोंब उठवले अख्ख्या गावात का आमच्या दोघांचं लफड आहे. त्या बाईने डायरेक्ट मला ब्लॉक करून टाकला. बोल आता.
नाही नाही, गोळ्या हाय तसा पचका, कुठं काही चांगलं होईल दिसलं की लगेच तिथं असं घुबडावणी डोळे घेऊन पटकणार.
हा पण आहे ना, मला असं वाटतंय काहीतरी राजकीय प्रक्रियेने किंवा कायदेशीर प्रक्रियेने त्याला गावाच्या बाहेरच हाकलूनच लावावा.
मग नाही नाही, हे शक्यच नाही.
का?
अहो पिंटू शेठ, तुम्ही गावात यायच्या आधी आणि आम्ही लय प्रयत्न केला त्याला गावातून असं हाकलून द्यायचा, पण तो काय पट्टे हल्लाच नाही. अहो एकदा तो स्वतःच गावाच्या बाहेर जायला लागला होता.
हा.
अहो त्याला सोडवायला मी इशी पुस्तक गेलो, पण ते भामटा असलंय ना, इशीपासून माघारी आलंय.
हा. अरे तुम्हाला डोकी नाही कशी बाहेर काढायचं, काय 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 करायचं ते. तुम्ही माझं ऐका, माझ्या काही ना मस्त प्लॅन आहे. काय करायचं माहिती का?
हा.
आता आपण कसं गावातल्या एखादा अवैध धंदा बंद करायचा असेल किंवा गावाच्या बाहेर हाकलायचा असेल तर कसा सह्यांची स्वाक्षरी मोहीम राबवतो
स्वाक्षरी.
हा हा हा.
आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायतीला देतो. तसंच आपण गोळ्याला गावाच्या बाहेर हाकलायचंय म्हणून लोकांच्या स्वाक्षरी मोहीम राबवायची आणि तो प्रस्ताव ग्रामपंचायतला सादर करायचा.
नाही नाही नाही, अहो पण ह्या प्रस्तावावर मला सांगा सरपंच सही करतील का? गावातले लोक काय म्हणून सह्या करतील या प्रस्तावावर?
बरोबर.
एकदा का सरपंचाची सही झाली रे झाली, गावातली लोक आपोआप सही करणार ना त्या प्रस्तावाला.
आता सरपंच कशी काय सही करतील त्याच्यावर?
हा, मग ह्याच्या मागे डोकं आहे जे तुम्हाला नाहीये.
राजकारणी लोक.
हा, माझ्या एकदम मस्त डोक्यात एक आयडिया आहे का.
हा.
थांबा, मी तुम्हाला असं सांगत नाही, मी तुम्हाला असं कानात सांगतो.
हा. हा. हायला.
होय,
एकच नंबर. हा.
भारी भारी आयडिया. हा जमते जमते, लागू का मग कामाला मी?
जळलं का नाही? लगेच पटकून कामाला लागा. उद्या उद्या नको, आज संध्याकाळीच गावाच्या बाहेर काढू गोळ्याला.
हाकलूनच लावू त्याला भावकी.
हा जा पटकून काम करून ये तेवढं.
चला चला कामाला लागू. हा.
चांगली संधी आली.
हा, आता कसं गोळ्या नक्की माझ्या नादाला तुला गावाच्या बाहेरच काढीतो आता.
<laughs> आहे, भारी राव.
सरपंच काय करताय?
काय रे?
अरे काय ना, web series बघतोय.
web series का?
हा ऐक ना, बरं झालं तू आला.
काय काम नाही का दुसरं?
अरे नाही नाही, काहीच काम नाही म्हणून तर टाइमपास चालला होता.
चला.
ऐक ऐक ए ऐक, अरे बरं झालं तू आला, बस जरा गप्पा टप्पा मारू ये.
काय? हा मला काम आहे दुसरे, चला भाऊकी.
ए बंडू.
ए भाऊ, डोक्यात ठोय काय? सही घ्या ना.
चल बाजूला, तुला सांगतो मी, चल बाजूला
<laughs> आईला भारी पोर आहे बरं का, चांगला विनोद करतात.
चला.
काय तिथल्या तिथं सही घेतली असती, झालो असतं ना मोकळं.
भाऊकी तुम्हाला हाय अक्कल कमी, तुम्ही डोक्याने कमी आहेत. तुम्ही जरी शिकलेले असले ना तरी त्याच्यामध्ये काय नाही तुमच्या डोक्यामध्ये.
म्हणजे काय अक्कल आहे तुम्हाला?
मला लय अक्कल आहे. ये बघा आता सरपंच काय निवांत होते का नाही?
हा
आता सरपंचा पुढे जर हे कागद धरला असता तर सरपंचाने अशी ओळ ना ओळ शब्द ना शब्द खडाखडा वाचला असता, मग त्यांना कळलं असतं की काय कशाचा कागद आहे काय.
हा,
मग सरपंच कामात असला की त्याच्या पुढे कागद धरायचा, मग गडबडीत सरपंच सही करील ना.
आयला भाऊ की तुमच्यात अक्कल आहे बर का, पण कधी कधी तुम्ही जरा ठोय होता.
मग कधी कधी होतोय कसं आहे, बिगर शाळा शिकता डोकं.
हा हा हा, हाय हाय हाय.
हा चला बघू सर.
चला चला.
भाऊकी आला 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 भाऊकी सरपंच.
आले आले आले.
भाऊकी तुम्ही काय
काय काय झालं?
इकडे ये.
काय
असं काय मला वाटलं सरपंच आलं काय की. हा बा
मला वाटलं सरपंच आलं बर का. बघ बरं कुठे
या भाऊकी इकडे इकडे, तिकडे बघा सरपंच, तिकडे बघा सरपंच
कुठे कुठे कुठे? काय हाणू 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 हाणू, सरपंच येते.
मग बघा बघा. हे बंड्या
सरपंच गडबडीत. चल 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 चल, आले.
अहो पोचतोय, 2च मिनिटात पोचतोय.
आला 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 सरपंच आला आला.
अहो आलो आलो, लय गडबडीत आहे. आयला येणार रे, उशीर झाला.
सरपंच सरपंच थांबा थांबा सरपंच, काय गडबडीत आहे का?
ए थांब रे. अरे गडबडीत आहे, माणसं थांबतात, मला जायचे.
अरे गडबडीत आहे भाऊकी, गडबडीत आहे सरपंच.
गडबडीत.
ए अरे ऐक ना, काय तुम्ही आहे ना गडबडीच्या टायमाला आहे ना उगा मला थांबिताय राव.
सरपंच सही करायची, सही करा, सही करा, सही करायची, सही करा. काय रहिवासी दाखला या
अरे भांड्या तुला कळायला पाहिजे, मगाशी मी बसलो होतो ना तिथं निवांत, तेव्हा सही गेला, काय झालं तुला?
नाही तो नव्हती ना घ्यायची मला. द्या सही करा त्याच्यावर पटकीने.
अरे पेन नाही ना, पेन नाही माझ्याकडे ग्रामपंचायतीमध्ये.
मला मला माहितीच होतं तुमच्याकडे पेन नसणार आहे म्हणून. का पेन असतं एवढ्या सह्या करतात तरी. हे बघा जरा मी आणलाय पेन.
पेन पण आहे का तुझ्याकडे?
हा मग हे बघा जरा करा पटकीने, करा पटापटा, मला द्यायचं एक जणाला, ते अर्जंट आहे जरा.
दे चल. आय राव हे धर रे. तू ये ना अशी गडबडी गडबडी मला आहे ना हे करतो ना. हा धर.
खाली खाली आपण ते झेरॉक्स आहे त्याच्यावर बी करा ना.
आता खाली काय झेरॉक्स आहे का?
मग पुन्हा पुन्हा हे काही अजून एक आहे,
हा हे यार भांड्या मला उशीर झालाय राव.
करा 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 पटकन.
ए, सांग पटापट सांग किती किती करायचे.
हा धरा करा.
हा सांग अजून सांग पटकन सांग चल.
हा काही आता शेवटचं आहे.
हा झालं का?
हा जमलं जमलं. हो जा आता.
ए दे इकडे.
धरा.
ओ आलो आलो 2च मिनिटात आलो.
Pen pen pen.
धरतो हा पेन.
मग बाकी
आलो, थांबा थांबा.
हा हा
काम झालं, चला चला. सही भेटली.
घेतली.
थांब म्हणते.
काय रे?
आली रे आली, आता तुमची बारी आली. सही कर याच्यावर, चल.
ए थांब थांब, लगेच कुठे हिची सही घेतो आणि गावातल्यांची घेऊन येऊ, मग हिची घेऊ ना.
तसं करायचं का?
हा.
पण भेटली तर घेऊ नको करू.
नाही नाही नाही, लगेच नाही, लगेच नाही.
नका का?
ए यार काय आहे?
कळन कळन, एवढी काय गडबड आहे, हळूहळू सगळं कळन.
होय.
हा. आली रे आली, आता तुमची बारी आली. चला भाऊकी.
काय पोर आहेत, काय बोलतेत काय नाही बोलत, ह्यांचं ह्यांनाच मेळ नाही.
आयला जावं लागला.
ए करण्या, उठ.
ए ए ए, अरे काय झालं?
ए काय बोलायचं ना आज, चल या प्रस्तावावर सही कर.
कसला प्रस्ताव आहे?
गोळ्याला गावातून हाकलून द्यायचा प्रस्ताव आहे, सही कर चल.
कर पटकेन चल.
ए, ए, हे काय मला मान्य नाही आणि हा प्रस्ताव मी काय सही करत नसतोय.
ए तुला काय मान्य नाही, तू कोण कुठला लागून गेलास रे?
तुला
सरपंचाने स्वतः याच्यावर सही केली, बघी सरपंचाची सही. सरपंच सुद्धा वैतागले गोळ्याला.
सरपंचाने सही केली
हा, तू पण सही कर
मग बघ के
म्हणजे सरपंच गुरुदादा विरोधात गेलो होय.
मग.
विरोधात. <laughs>
आयला, हे जर गुरुदादा कळलं तर ते सरपंचाला गुरुदादा किती भांडण होत्यात.
अरे भांडण होणं तर तिकडे हाणा मारे, आम्हाला काय करायचं, सही कर चल.
आयला लय अवघड झाले आता, काय करावं काय नाही. ओय, पण सही करायला लागेल का?
हा मग करायच लागेल.
हा कर बाबा, धर पेन बी आणला आम्ही.
पप्पा नाही बिना करा सही.
ए, करण्या, थांब.
ए करण्या थांब. अरे कुठे पळतोय, काय झालंय?
चायला गुरुदादा सांगितलं तर भांडण होत्यात. हे सरपंचाला काही काम नाही, वाढून ठेवलाय उद्योग काहीतरी. जाऊन विचारलं पाहिजे सरपंचाला.
काय रे?
काय नाही काय नाही गुरुदादा, काय नाही.
ए ए अरे करण्या, ए
ए थांब, ए करण्या थांब.
आयला राव, हे सरपंच घरी नाही, गावात कुठे दिसना, कुठे गेल्यात काय माहित राव. हे पांड्या दुसऱ्या माया माग लागल्यात, ती काय मला सोडणार नाही.
ए थांब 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 करण्या थांब थांब. कुठे पळतोय सकाळपासून? का पळतोय?
हो काय सांगू गुरुदादा तुम्हाला, तुम्हाला गावात उचकून देणार आहे, त्याचा प्रस्ताव मांडलाय आणि त्याच्या प्रत्येकात सही घेतात ती पांड्या आणि दुसऱ्या.
काय झालं काय?
ती आली ती माझ्याकडे सही घ्यायला, ती म्हणली या बघा सरपंचाने सही केली की गोळ्याला गावाच्या बाहेर हाकलून द्यायचं आहे. मग ते तुम्हाला सांगायचं आणि मी सरपंचाला विचारणार होतो जाब तुम्ही कसं काय सही केली, पण ते सरपंच दिसाना, गावात दिसाना आणि घरी दिसाना. तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही भांडण केली असती राव.
अच्छा असं झालंय का, म्हणून तू पळतोय का?
हा आणि ते सरपंचाला सुरू होते, पण सरपंच गावसाना मला.
बर. अरे ते गेले असतील बाहेर कुठेतरी. एक काम करू आपण आहे ना, त्यांच्या घरी जाऊ आणि घरी जाऊन थांबू, म्हणजे कसं सरपंच आले का आले आले त्यांना जाब विचारू.
मग तेच करायचे ना, पण ते गावसाना मला.
अरे मग घरी जाऊन थांबू ना, चल.
चालते चला.
करण्या, सरपंच इथं पण नाही रे.
हो. नाही ना, ते बघ आले आले आले.
ओ सरपंच, अहो कुठे आहे तुम्ही?
काय रे गोळ्या, अरे लय, अरे जरा बाहेर गेलतो, लय ऊन आहे रे.
अहो सरपंच, मी काय तुमचं एवढं वाईट केलं सांगा बरं?
माझं काय वाईट केलं तेव्हा?
मी काय घोडं मारलंय तुमचं?
नाही भाऊ, काय नाही.
तुम्ही पार माझ्या नावाचा प्रस्तावच काढलाय गाव गोळ्याला गावातून हद्दपार करायचं म्हणून.
काय?
मग
अरे मी कशाला प्रस्ताव काढू तो? हा आता तो रहिवासी दाखला इथला आहे, तो सातबारा इथला आहे, तुझा आधार कार्ड इथलं आहे गावातलं, मी काय तो हद्दपार करायचा हे काढू प्रस्ताव काढू?
हा, मग प्रस्ताव काढलाय ना, हे कोण आहे हे बघा, हे धरा प्रस्ताव.
काय काय आहे?
तुमची सही पण आहे त्या प्रस्ताव.
होय हो. अरे खरंच की दाखा, ही तर माझी सही आहे.
आणि मग
अरे पण गोळ्या, हा प्रस्ताव मी नाही काढलेला, मी कशाला प्रस्ताव काढू तुझा?
अहो सरपंच तुम्हीच काढलाय. ते बंड्या आणि दुसऱ्या मागे आलते माई सही मागायला, मी त्यांच्याकडून हिसकून घेऊन आल्यात, ते माझ्या माग लागल्यात.
अरे थांब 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 थांब, भांड्यान दुसऱ्या का?
हा.
आत्ता माझ्या लक्षामध्ये आलं. अरे दुपारी मी आहे ना गडबडीत चाललो होतो, तेव्हा भांड्यान दुसऱ्या माझ्याकडे आलते, म्हणले सरपंच सही करायचो. अरे पण ते तर मी त्याच्या रहिवासी दाखल्यावर सही केली ती. अरे हा रहिवासी दाखला होता, एक सही असती, त्यांनी ना एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक कागद होती आणि त्याच्यावर सगळ्या सह्या घेतल्या. अच्छा, म्हणजे असं करून माझी फसवणूक करून सही घेतली काय त्यांनी? आईला गोळ्या. पण भांड्या का म्हणजे प्रस्ताव तयार करीन आणि तुझ्या मागे लागेन हद्दपार करायचा? हे ना भांड्याचं डोकं नसणार आहे आणि या दुसऱ्याचं डोकं एवढं काय चालणार नाही. मला काय वाटतं माहिती आहे का, याच्या पाठीमागे आहे ना नक्कीच राजकीय डोकं आहे कोणाचं तरी.
हे बघा सरपंच, आता तुम्ही म्हणताय राजकीय डोकं आहे कोणाचं तरी, आता तुमच्या नंतर आपल्या गावामध्ये राजकीय डोकं कोणाचं चालतंय? ते म्हणजे एकच व्यक्तीचं चालतंय, पिंटू शेठ.
पिंटू शेट.
दुसरं कोणता?
अरे पण पिंटू शेट कशाला प्रस्ताव तयार करेन तुझ्या विरोधात? तुझं आणि त्याचं काय झालेलं का? काय भांडणं बिंडणं झाल्यात का?
हा भांडणं झालते बर का त्या दिवशी.
हां.
ते सविताबाईचं आणि त्यांचं झंगाट मी पकडून दिलं ना, त्याच्यावरून
हम्म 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 हम्म. हा, ते बायको नवरा बायकोची त्यांची बरीच भांडणं झाली.
हा
आईला गोळ्या, बुद्धिबळामध्ये घोडा किती घर चालतो रे?
अडीच घर.
अडीच. आला आपल्याला आहे ना राष्ट्रीय राजकीय पटलाव आहे ना, अडीच नाही आपल्याला 7 घरं चाललं पाहिजे पुढं आता.
चालू की मग सरपंच, तुम्ही सांगा फक्त.
त्याच्यासाठी काय करा तुम्ही माहिती आहे का?
काय?
इकडे तुम्हाला एक आयडिया सांगतो.
आलं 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 करणे, आलं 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 आलं. ए, थांब ना.
ए, अरे
हा? आता कुठे पळशील? हा, आता कुठे पळशील? हा?
अरे पण मी तुझ्या कधी येतोय ना बाबा.
चल दे इकडे ती कागद दे, चल.
तुझी बावकी कुठे पण?
बायको बायको मारायला गेली माझी.
अरे बावकी बावकी विचारले.
भावकी बाय, भावकी काय तुला कदरून गेली उसाला पाणी द्यायला.
आ?
हा हा, उठ, सायकलीच गायच्यावर कुठे बघू.
अरे तुला किती हुडाकले कागद यासाठी. अरे बघ ना केली ना. हे काय खाल्ल्या कोपऱ्यात?
ए मला लिहिता वाचता येत नाही काय नाही. धर माझ्या काय एकदा सही कर, नाव टाक तुझं, नाव टाक सगळं.
चालेल एक.
बघ केली आता.
केली का?
हा.
असे कागद बिगद काय घेऊन जा, पळून जाऊ नको. इम्पॉर्टंट कागद असतात काय काय महत्वाचे.
दिली ना तुला, जा बाबा आता.
हा जा पळ. हा. मंदा, ए मंदा, मंदा बाहेर ये.
काय रे बंड्या,
चल सही कर याच्यावर.
काय हे?
तुझ्या नवऱ्याला गावातून हाकलून द्यायचा प्रस्ताव होय.
मी नसते करीत सही त्याच्यावर.
नको करू, अख्ख्या गावाने सही केली, तुझ्या एका सहीनं काय होणार आहे? तो नाही केली तरी मी करीन स्वतः सही त्याच्यावर.
येतं का तुला लिहिता वाचता येत?
मी दुसरे कोणाकडून करून घेईन त्याच्यावर सही.
असं म्हणतो का?
हा.
बरं जाऊ दे, आणि इकडं तर एवढंच म्हणायला लागलाय आणि अख्ख्या गावानंच सही केली, मी पण करून टाकते.
<laughs> काय बावळ ठेराव ही बायको, नवऱ्याला गावातून हाकलून द्यायचं खुशाल सही करायची या. हं?
बंड्या, पण तुला माहिती आहे का ह्याच्यात काय आहे ते नेमकं?
हं? नाही, मला माहिती आहे सगळं काय आहे ते.
माहिती आहे ना?
हा,
हा, तेच म्हणलं विचारावं तुला माहिती आहे नाही माहिती आहे.
फक्त वाचता येत नाही पण माहिती मला सगळं काय आहे ते.
हा बर बर चालतंय.
येऊ का?
हा सांभाळून ये, आता सही केली मी.
<laughs> हो, बावळट बायको.
आईला या बंड्याला गावातल्या लोकांच्या सहाय्य घ्यायला लावल्यात, त्यांनी सहाय्य घेतल्यात का नाही काय माहिती राव. दिवसभर एक तर दिसलं बी नाही.
अरे पिंटू शेठ, ये बघा, या प्रस्तावावर अख्ख्या गावाच्या सह्या आणल्यात, फक्त तुमची सही राहिली या.
हा का?
आणि कसं ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ले ला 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 ले ला ला ला.
सही करा तुम्ही, पेन करा.
हा हा
आणि कसं <laughs> गप्पा सही करा.
ला ला.
पिंटू शेठ, गोळ्याला तर अक्कल नाही ती नाही, पण त्या तिच्या बायको मंदिरा सुद्धा अक्कल नाही.
हा
कुशल नवऱ्याला गावाच्या बाहेर हाकलून जायच्या प्रस्तावावर सही केली या.
आपल्याला काय करायचंय बंड्या, जाऊ दे ना, सही झाली, गोळ्या चालल्या गावाच्या बाहेर.
बरं आहे.
हा आपलं काम फत्ते झालं.
पिंटू शेठ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
झाली का प्रस्तावावर सही झाली का?
हा झाले ना, आता सही केली आपण.
चालतंय, मग आता करा तयारी
हा, कायची?
गावाबाहेर निघायची.
कुणी?
तुम्ही न कुणी सही केली ना प्रस्तावावर?
मी कशाला गावाच्या बाहेर जाऊ? माझं काय, मी एका दुसऱ्या व्यक्तीच्या प्रस्तावाखाली सही केलेली, माझं नाव काय नाही त्याच्यात.
हो का? ऐका पिंटू शेठ, गाडी बोलवा, सामान बिमान भरा, पॅक करा आणि तयारी लागा लवकरात लवकर.
कशाला तयारी करायची आणि कशाला गाडी भरायची आणि कशाला सामान भरायचे, बाहेर जायची गरजच नाही ना आपल्याला.
अहो सही केली ना तुम्ही,
हा सही केली, पण तो प्रस्ताव माझा नाही ना.
वाचा ना, वाचून घ्या ना कोणाचं आहे बघा,
बघू जरा इकडे प्रस्ताव ते कुठे आहे बघाचा, बघू जरा.
कुठे ऐकी वाचा,
घाबरायची काय गोष्ट नाही बंड्या, आपलं नावच नाही याच्यात तर.
वाचा वाचा वाचा.
हा हे बघ आता मी ऐकतो, ऐका बरं का सगळे ना.
खडा खडा वाचा मोठीने.
मोठ्याने वाचा.
हा, अनिश्चित कालावधीसाठी पिंटू शेटला गावातून तडीपार करण्यासाठी सदरचा प्रस्ताव सादर करत आहे.
हा, आणि इथं तुमची सही पण आहे.
सगळ्यांच्या सह्या आहेत, ग्रामपंचायतीच्या बॉडीच्या सगळ्यांच्या सगळ्यांच्या सह्या आहेत. आणि आता तुम्ही काय करायचं, निघायची तयारी करायची लवकरात लवकर.
ए बंड्या, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? माही सही काय घेतली याच्यावर? माझा तडीपारीचा प्रस्ताव आहे, तू माझी सही घेतो का याच्यावर?
आता पिंटू शेट तुम्ही माझी अक्कल काढणार का? अहो अक्कल मला नाही, अक्कल तुम्हालाच नाही अक्कल. अहो तुम्ही तिथं गोळ्याचं नाव टाकायचं तर स्वतःचं नाव कशाला टाकलं? नको तिथं तुम्हाला कुठं बी आपला पुढं पुढं करायची सवय, नको तिथं तोंड मारायची सवय.
अरे मी गोळ्याचंच नाव टाकलं होतं, माझं नाव कसं काय आलं तिथं?
पिंटू शेठ, वादावादी थांबवा, भांडणं थांबवा. प्रस्ताव झालेला आहे, सही झालेली आहे, सगळ्यांचा कार्यक्रम झालेला आहे आणि लवकरात लवकर तयारी करायची, निघायची.
या बघा सरपंच, हे मला फसून झालेलं आहे. मी काय गावाच्या बाहेर जाणार नाहीये, मी गावातच राहणार आहे. आणि सही बी ही माही फसून घेतलेली सही आहे.
होय ना? फसवून घेतलेली ना?
हा.
मग तुम्ही कसे माही फसवून सही घेतली? हा पिंटू शेठ, तुमच्या संघ राजकारणात राहून आहे ना आम्ही पण थोडं जरा हुशार झालोय. तुम्ही अडीच अडीच घरं गोडा पुढं सारखावला, आम्ही 7 घर गोडा पुढं सारखावला.
मग मग बुद्धिबळाच्या बाहेर नाही गेला घोडा.
कर गोळ्या कसा जाईल?
कसं नाही?
सात सात घर.
गप ना, कशाला अजून राग येते होतो, गपच की जरा. अच्छा, म्हणजे हा सगळा डाव तुमचा होता तर.
नाही पिंटू शेट, डाव तर तुमचाच होता, पण फक्त फासे आमचे होते.
बरं पिंटू शेठ, हे सगळं तुम्ही केलंय, गोळ्याला बाहेर काढण्यासारखं काढायचं प्रस्ताव वगैरे केला, साहेब हे घेतलाय, कशासाठी?
अहो, काय आहे माहित? तसं काय नाही विषय, आपल्या मनात काय नाही. माझ्या मनात गोळ्याबद्दल लय आदर आहे. गोळ्या, अरे आपण एका गावातली माणसं, तुम्ही एका गावात राहता, मी आपण एका गावात राहतो, बंड्या एका गावात राहतो.
किती पलटी माणूस आहे, पलटी खाऊ माणूस आहे नुसतं.
बघा बघा तुमचे आधारस्तंभ युवांच्या गळ्यातलं ताईत.
अरे अरे कसं ताईत म्हणजे ते आपलं उगाच लोक म्हणतात म्हणून आम्ही ताईत, पण आम्ही सगळे सामान्य गावकरीच.
होय.
होय, गेम कोणी रचला?
मला तू
<laughs> गेमरातला पिंटू शेटनी.
आणि
आपण ते त्यांना कळलं ना, फासत आपलंच होते ना.
बर सरपंच असू दे, आता काय झालं गेलं गंगेला मिळालं, एवढं नसतं मानव घ्यायचं होय गोळ्या.
नाही आता हेच म्हणण्याची वेळ येणार तुमच्यावर, दुसरं काय म्हणणार तेव्हा तुम्ही?
नाही आता असू द्या, काय हे पस्तवू द्या इकडे तुम्ही. हे काय नाही, काय काय ते नसतं, हे फाडून टाकला का याचा सगळा दस्तावेज मिटून जातंय. काय नाही, कोण कोणी गावाच्या बाहेर जायची गरज नाही, सगळे गुन्ह्या गोविंदांनी गावात राहतात, काय कुण्या बाहेर जायची गरज नाही.
अहो ते सगळं झालं, पण तुम्ही गोळ्यासाठी का केलंय असं ते विचारलं मी तुम्हाला.
अहो, काय सांगायचंय आता, या गोळ्यांनी माझी पंचायत केली अख्ख्या गावभर. माझं काही नसताना त्या सविताबाईंनी माझ्याबद्दल गैरसमज गावात पसरावला. म्हणला या दोघांचा झंगाट चालू आहे. म्हणलं जरा मग किती झाली तिचा आमची भांडणं, म्हणून म्हणलं याला जरा अद्दल काढवा,
हा, आणि त्याच्यावरून तुमच्या नवरा बायकोची भांडणं पण लय झालती. अहो याच्यामध्ये त्याची काय चूक? तुम्ही फक्त रानात भेटले एवढंच त्यांनी सांगितलं, लोकांनी त्याच्या वावड्या उठवल्या.
पिंटू शेट, तुम्ही आणि सविताबाई वावरत भेटले एवढंच मी लोकांना सांगितलं. आता लोकांनी त्याचा चुकीचा अर्थ घेतला, त्याला मी काय करू?
म्हणलं जरा त्याला त्याच्या भाषेत समजावं, पण ते आता आमच्यावर उलटलं.
पिंटू शेठ आता लक्षात ठेवा, अख्ख्या गावाच्या नाद लागा पण golu दादाच्या नाद लागा लागू, कळलं का?
बर बर चालतंय चालतंय.
कळलं ना?